Snow Music Studio.
Raver Lok Sabha मतदारसंघाच्या खासदार रक्षाताई खडसे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर त्यांचा मुक्ताईनगर येथे अनुसूचित जाती मोर्चाचे पदाधिकारी यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी नागेश्वर कौतिक साळवे, जिल्हाध्यक्ष भाजपा अनुसूचित जाती मोर्चा जळगाव पूर्व, संतोष झनके जिल्हा उपाध्यक्ष, कैलास सुरवाडे जिल्हा उपाध्यक्ष, रवींद्र दाभाडे तालुका सरचिटणीस अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.